तळोदा येथील श्री सुवर्णकार नवयुवक बाबा गणेश मंडळाच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात तब्बल 90 दात्यांनी उत्साहाने रक्तदान करून सामाजिक बांधिलकीचे उत्तम उदाहरण घालून दिले. विशेष म्हणजे या शिबिरात 15 महिलांनी देखील रक्तदान करून समाजात स्त्रियाही या उपक्रमात सक्रिय सहभाग नोंदवित आहेत, हे दाखवून दिले. रक्तदान शिबिराच्या यशस्वीतेसाठी आनंदभाऊ सोनार यांच्या मार्गदर्शनाखाली मंडळाचे अध्यक्ष कृष्णा सोनार, उपाध्यक्ष शिवम सोनार, सचिव शुभम सोनार, सहसचिव निखिल सोनार, खजिनदार राहुल सोनार, सह खजिनदार सुमित सोनार तसेच मंडळाचे सर्व पदाधिकारी सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले. शिबिरासाठी नंदुरबार येथील जनकल्याण रक्तपेढीचे डॉक्टर किशोर तांबोळी व त्यांच्या सहकारी टीमने सहकार्य केले. तळोदा येथील विविध सामाजिक संघटना, प्रतिष्ठित नागरिक व रक्तदाते यांनी प्रत्यक्ष उपस्थित राहून या शिबिराला प्रतिसाद दिला. यावेळी शिबिराचे उद्घाटन डॉक्टर शशिकांत वाणी यांच्या हस्ते झाले. याप्रसंगी ॲडव्होकेट संजय पुराणिक, ॲडव्होकेट संदीप पवार, दिलीप सोनार, राजकाका सोनार, प्रकाश सोनार, भगवान सोनार, कुशेंद्र सोनार, भूषण सोनार, हितेश सोनार, गणेश सोनार, अश्विन सोनार, माजी नगरसेविका कोमलताई सोनार, प्रियंका सोनार, राजश्री सोनार, प्रणिता सोनार, नीलम सोनार, सेविका सोनार आदी उपस्थित राहून रक्तदात्यांचे कौतुक केले. रक्तदान हे महादान असल्याचे सांगत मंडळाच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक झाले. रक्तदान शिबिरात मोठ्या प्रमाणात युवकांनी सहभाग घेतल्याने तरुणाई सामाजिक कार्यात पुढाकार घेत असल्याचे जाणवले. मंडळाच्या या कार्यामुळे समाजात ऐक्य व सेवाभाव वृद्धिंगत होत असून पुढेही अशा सामाजिक उपक्रमांचे आयोजन केले जाणार असल्याचे मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले.
आज सुवर्णकार नवयुवक बाबा गणेश मंडळातर्फे भव्य असे रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या रक्तदान शिबिरात पुरुष वर्गांसह महिलांच्याही उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला लाभला आहे. मागील वर्षी पहिल्यांदा आम्ही जेव्हा आमच्या मंडळातर्फे रक्तदान ही संकल्पना मांडली, त्यावेळी कुठल्याही प्रकारची कोणत्याही प्रकारची तयारी न ठेवता मागील वर्षी आम्ही 110 जणांचं रक्त संकलन केलं व ते जनजीवन ब्लड बँक यांना सुपूर्द केलं होतं. तसंच या वर्षी देखील जनकल्याण ब्लड बँक यांना आम्ही बोलवून हे रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे व या रक्तदान शिबिराचं उद्घाटन आमचे सर्व समाज बांधव व तळोदे येथील भारतीय जनता पार्टीचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य माननीय डॉक्टर शशिकांतजी वाणी साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत व सोबत RSSचे आमचे जिल्हा कार्यवाह संजयजी विष्णू पुराणिक व त्यासोबत ॲडव्होकेट पवार वकील संदीप पवारजी वकील हे उपस्थित होते. यांच्या प्रमुख उपस्थितीत आम्ही आज हा रक्तदान शिबिर कार्यक्रमाला सुरुवात केलेली आहे. परमेश्वराच्या कृपाने आज देखील आम्ही 100 पार करू असा आम्हाला आमचा मानस आहे.